नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. संगोपन बाळाचे. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मुलांचे भरपूर लाड करावेत असे आपले शास्त्र सांगते. पण त्यांचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय? बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहारविहारांपासून औषधांपर्यंत बाळांचे संगोपन कशा पद्धतीने करावे हे तपशिलात जाणून घेणे अनिवार्य आहे. बाळाचे संगोपन. जन्माला आलेले बाळ म्हणजे केवळ एक हाडामांसाचा गोळा असतो. त्यातून एक परिपूर्ण व्यक्तिमत्व साकारण्यामध्ये आई वडील आणि घरातल्या सर्व सदस्यांची भूमिका महत्त्वाची असते. लहान मुले शारीरिक दृष्टीने नाजूक, मानसिक दृष्टीने संवेदनशील आणि संस्कारक्षम असतात. आसपासच्या लोकांचे अनुकरण करतात. त्यामुळे मुलाला वाढविताना अगदी लहान सहान गोष्टींकडे लक्ष द्यावे लागते. मुलांचा शारीरिक, मानसिक, भावनिक व बौद्धिक विकास व्यवस्थित आणि सहज होण्याच्या दृष्टीने खालील काही मुद्दे ध्यानात ठेवल्यास मदत होईल. पहिल्या 3 महिन्यात बाळाला फार हाताळू नये. शक्यतो आई, आजी, दाई यासारख्या घरातल्या बाळ हाताळण्याची सवय असणाऱ्या व्यक्तींनीच बाळाला काळजीपूर्वक हाताळावे. बाळाला बघायला आलेल्या पाहुण्यांनी त्याला शक्यतोवर हातात वा मांडीवर न घेतलेलेच चांगले. बाळाला फार वेळ तसेच चुकीच्या पद्धतीने हाताळल्यास बाळाचे अंग दुखू शकते. साधारणतः 3-4 महिन्यापर्यंत बाळ मान व्यवस्थितपणे धरत नाही. त्यामुळे तोपर्यंत मानेला नीट आधार द्यावा.
बाळाला कडेवर घेतल्यावर हात मोकळे राहावेत यासाठी आजकाल विशेष बॅग वापरण्याची पद्धत रूढ होऊ पाहते आहे. मात्र यात मान व संपूर्ण पाठीला पुरेसा आधार मिळत नसल्याने बाळाच्या एकंदर शारीरिक ठेवणीवर दुष्परिणाम होऊ शकतो. बाळ 6 महिन्याचे होईपर्यंत तरी अशी बॅग वापरू नये. नंतरही क्वचित व अगदी आवश्यक असल्यासच वापरावी. लहान मुले आकर्षक असतातच. गोबऱ्या गालांचा गालगुच्चा घेण्याची इच्छा होणे स्वाभाविक असले तरी वारंवार असे केल्याने मुलांना त्रासच होतो. त्यामुळे बाळाचा गालगुच्चा शक्यतोवर घेऊ देऊ नये. घरात दुसरे छोटे मूल असले किंवा आसपास बाकी लहान मुले असताना बाळाला एकटे सोडू नये. बाळ साधारणतः 5व्या 6व्या महिन्यात बसायला सुरुवात करते. त्या अगोदर त्याला जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न करू नये. आपणहून बसायला लागल्यावरही सुरुवातीला त्याला फार वेळ बसू देऊ नये, कारण त्यामुळे बाळाच्या पाठीला पोक येऊ शकते किंवा त्याच्या पाठीचा कणा कमकुवत राहू शकतो. हीच काळजी बाळ उभे राहू लागतानाही घ्यावी. जबरदस्तीने हाताला धरून उभे केल्याने किंवा वॉकरमध्ये ठेवून चालवण्याने पाय वाकू शकतात व मुले थकूही शकतात. मुलांच्या शारीरिक विकासाचा एक नैसर्गिक क्रम ठरलेला असतो. त्याप्रमाणे बाळाला सर्व क्रिया स्वतःच्या स्वतः ठरलेल्या क्रमाने व ठरलेल्या वेळी करू द्याव्यात. 10 महिन्याचा झाला तरी आपले बाळ अजून चालत कसे नाही अशी अकारण काळजी करून त्याला हात धरून चालवण्याची किंवा वॉकर देण्याची गरज नसते. मुलांना पाळण्याऐवजी खाली जमिनीवर गादी घालून ठेवणे वा झोपविणे चांगले, कारण त्यामुळे बाळाला चौफेर बघता येते व हालचाली करायलाही पुरेसा वाव मिळतो. बाळ स्वतःचे स्वतः पालथे पडायला लागले की पाळण्यातून पलंगावरून खाली पडण्याची भीती असल्याने बाळाला जमिनीवरच झोपवावे. अगदी तान्ह्या बाळासाठी पाळणा वापरताना पाळण्यावर बाळाच्या अगदी डोक्यावर गरगर फिरणारे झुंबर किंवा तत्सम भडक व कर्कश आणि मोठा आवाज करणारी खेळणी लटकवू नयेत. अशी डोक्यावर गरगर फिरणारी खेळणी बघून बाळ रडायचे थांबले तरी ते बहुधा भांबावून गेल्याने असते.
आवडल्यामुळे नाही किंवा शिवाय अशा खेळण्यांमुळे बाळाच्या डोळ्यावरही दुष्परिणाम होऊ शकतो. आयुर्वेदात लहान मुलांच्या अंगावर रत्ने, मणी किंवा तत्सम अलंकार घालायलाही सांगितले आहे. आजच्या काळात सुरक्षिततेच्या दृष्टीने फार मौल्यवान दागिने घालणे जमले नाही तरी बाळाच्या हातात तुळशीचा काळा मणी व शक्य असल्यास सोन्याचा मणी यापासून बनवलेले वळे घालता येईल. सहजपणे हातात येणार नाही आणि आपोआप डोक्यातून निघून जाणार नाही अशी लहानशी सोन्याची किंवा चांदीची साखळीही बाळाच्या गळ्यात घालता येईल. मुलींच्या पायात चांदीचे पैंजण तसेच मुलांच्या पायात पंचधातूपासून बनवलेले तोडे घालता येतील. मात्र ते फार घट्ट किंवा टोचणारे नसावेत. लहान बाळांशी अगदी सुरुवातीपासून काही ना काही बोलत राहावे. इतक्या लहान बाळाला काय समजणार असा विचारही मनात आणू नये. आणि मुख्य म्हणजे बोलणे स्पष्ट, शुद्ध, अर्थपूर्ण व सुसंबद्ध असावे. लहान मुलांच्या आसपास भांडणे, तावातावाने बोलणे, रागावणे, आदळआपट करणे टाळावे. अगदी लहान मुलांनाही घरात काय चालले आहे, घरातली माणसे एकमेकांशी काय बोलत आहेत हे कळत असते. म्हणून लहान मुले असणाऱ्या घरातल्या माणसांनी फक्त मुलाशी नव्हे तर आपापसात बोलतानाही काळजीपूर्वक बोलावे. कोणताही अपशब्द किंवा कोणाबद्दल वाईट साईट बोलू नये. काळे गोरे, श्रीमंत गरीब, सुंदर कुरूप अशा प्रकारच्या तुलना किंवा भेदभाव मुलांसमोर न करणेच चांगले. बाळ बसू लागले की साधारणतः 5-6 महिन्यानंतर त्याला शी शू नियमित वेळेला करण्याच्या दृष्टीने सवय लावण्याचा प्रयत्न करावा. सकाळी उठल्यावर शी शू होण्यासाठी बसवावे. रात्री झोपण्यापूर्वी शू करण्याची सवय लावावी. एरवीही साधारण वेळेचा अंदाज घेऊन शू करण्यास सांगावे. या प्रकारे सुरुवातीपासून सवय लावल्यास या क्रियांमध्ये नियमितता येते. गर्भारपणात आहार विहाराची आयुर्वेदिक पथ्ये पाळलेली असल्यास मुलांची रात्री अंथरूण ओले करायची प्रवृत्ती राहत नाही. एकंदर शी शूची समज बरीच लवकर तयार होते.
अशी मुले अगदी महिन्याची असताना सुद्धा रात्री 6-7 तास सलग झोपताना दिसतात. वास्तविक 2 वर्षापर्यंतच्या मुलांना उपजत भीतीची भावना नसते. त्यामुळे या वयात भीती दाखवल्यास मनावर भीतीचा पगडा बसून नंतरही भीती कायम घर करून राहू शकते. काही केसेसमध्ये तर यांचा परिणाम मानसिक विकृतीत होताना दिसतो. भीती ही नैसर्गिक भावना असल्याने स्वभावानुसार थोड्याफार प्रमाणात येतेच. फक्त त्यात आपल्या वागणुकीने भर टाकली जाणार नाही याकडे लक्ष ठेवावे. विशेषतः जरा समज आलेल्या मुलांना चुकूनही कसली भीती दाखवू नये. याबद्दल आयुर्वेदात म्हटले आहे, मुलास घाबरू नये. मूल रडत असताना, जेवत नसताना किंवा एखादी करायला हवी अशी गोष्ट करत असताना राक्षस, पिशाच, पुतना वगैरेची भीती घालू नये. जसजसे मूल मोठे होईल तसतशी त्यांच्या मानसिक विकासाला पूरक ठरतील, कल्पकतेला वाव देतील अशी खेळणी खेळायला द्यावीत. बाळाची खेळणी अशी असावीत. विविध प्रकारची असावीत. खेळण्यामधून थोडा आवाज येणे चांगले, पण तो कर्कश किंवा त्रासदायक नसावा. खेळणी आकर्षक, सुंदर असावीत व रंगीबेरंगी असावीत. खेळणी जड नसावीत. मुलाला सहज हाताळता येतील अशी असावीत. खेळणी कुठूनही टोचणारी किंवा धारदार नसावी. मुलांच्या नाकातोंडात जाऊ शकतील किंवा घशात जाऊन अडकू शकतील अशा आकाराची नसावीत. उदाहरणार्थ नाणी, गोट्यांसारखे लहान लहान गोष्टींशी अगदी लहान मुलांना खेळू देऊ नये. मुलाला अपाय करू शकतील वा मुलाच्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकेल अशी नसावीत. उदाहरणार्थ खेळणी बनवण्यासाठी कमी दर्जाचे प्लास्टिक किंवा अपायकारक धातू वापरलेला असेल किंवा खेळण्यांना कच्चा व अपायकारक रंग दिलेला असेल तर खेळता खेळता मुलांच्या तोंडात जाऊन अपाय होऊ शकतो, म्हणून अशी खेळणी देऊ नयेत. भीतीदायक, त्रासदायक किंवा विद्रूप खेळणी देऊ नयेत. कमी दर्जाची भारंभार खेळणी देण्यापेक्षा मुलाला चांगल्या प्रतीची व त्याच्या विकासाला सहाय्यक ठरणारी खेळणी देण्यावर भर ठेवावा. मग ती मोजकी असली तरी चालतील. अगदी 3-4 वर्षाच्या लहान मुलातही त्याची अंगभूत आवड दिसू लागते. कुणाला गाड्या विमानांशी खेळायला आवडेल तर कुणाला कागद पेन्सिलीची ओढ असेल. या आवडीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करावा.
त्याबद्दलची अधिकाधिक माहिती किंवा त्या स्वरूपाची विविध खेळणी देण्याचा प्रयत्न करावा. दिवाळीमध्ये किल्ला बनवणे, आकाशकंदील बनवणे, मकर संक्रांतीला पतंग बनवणे, बागकाम करणे, रोजच्या पूजेसाठी फुले तोडणे वगैरे साध्या साध्या क्रियांमध्ये मुलांना शक्य तेवढे सहभागी करून घ्यावे. मुलांचे खेळण्याचे ठिकाण व जागा कशी असावी हेही आयुर्वेदात याप्रमाणे सांगितलेले आहे. मुले वावरतात व खेळतात ती जागा समतल व स्वच्छ असावी. तेथे त्यांना टोचतील अशा कोणत्याही वस्तू नसाव्यात. स्वच्छ निर्जंतुक करण्याच्या दृष्टीने ती जागा वावडिंग, मिरी, पिंपळी वगैरे कृमिहर द्रव्यांच्या पाण्याने किंवा कडुलिंबाच्या पानांच्या पाण्याने पुसून घ्यावी. यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या जंतुघ्न द्रव्यांचा वापर केला तरी चालू शकेल. मूल 3 वर्षाचे होईपर्यंत साधारणतः 11-12 तास झोपणे आवश्यक असते. अगदी लहान बाळ झोप आली की झोपून जाते. मात्र साधारण वर्ष दीड वर्षापेक्षा मोठ्या मुलाला रात्री वेळेवर म्हणजे साधारण 8-8:30च्या सुमाराला झोपवायला हवे. रात्री मुलांना बाहेर नेल्याने किंवा घरात टीव्ही, गप्पा वगैरे सुरू असतील तर जरा समज आलेल्या मुलांना झोपायची इच्छा होत नाही. याकरता आई-वडिलांनी वा घरातल्या इतर व्यक्तींनी स्वतःच्या दिनक्रमात बदल करावा, पण मुलांना वेळेवर झोपवावे. 3-4 वर्षापर्यंत मुलांनी दुपारी थोडा वेळ झोपणेही चांगले असते. पुरेशा झोपेमुळे मेंदूला आवश्यक तेवढी विश्रांती मिळून मेंदूचा सर्वांगीण विकास व्हायला मदत मिळते. मूल रांगायला, उभे राहायला, चालायला लागले की घरात एरवी खाली असणाऱ्या किंवा त्याला अपाय करू शकणाऱ्या गोष्टी वर ठेवाव्यात. लहान मुले बोलू लागतात, खेळू लागतात, अशा वेळी त्यांना योग्य प्रतिसाद द्यावा. मुलांनी नवीन केलेल्या गोष्टींचे कौतुक करावे. मुले म्हटले की दंगामस्ती, थोडाफार अव्यवस्थितपणा, गोंधळ, मोठे आवाज हे येणारच. मुलाला अगदी वाटेल ते करण्याची मुभा दिली नाही तरी त्याच्या बाललीलांमध्ये मोठ्यांनीही रस दाखवावा. प्रत्येक गोष्टीवर असे करू नकोस, या गोष्टीचे खेळायचे नाही, एवढा आवाज करू नकोस अशी अवाजवी बंधने घालू नयेत.
सुमारे 2 वर्षाच्या मुलांना आसपास घडत असलेल्या प्रत्येक घटनेबद्दल, एकंदर वातावरणाबद्दल अनेक लहान मोठे प्रश्न पडू लागतात. त्यांच्या या चौकस आणि जिज्ञासू वृत्तीला वाव द्यावा आणि न टाळता त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला समाधानकारक उत्तरे द्यावी. याने मुलांच्या बौद्धिक विकासाला हातभार लागतो. मोठे मूल समजू लागण्याच्या आधीच धाकटे भावंड झाले तर घरातल्यांनी जाणीवपूर्वक मोठ्या मुलाकडे अधिक लक्ष द्यावे. एकाच घरात 2 किंवा अधिक मुले असतील तर सर्वांना समान वागणूक द्यावी, सर्वांचेच कौतुक करावे. अन्यथा लहान वयात असूयेचे बीज पेरले जाऊन त्याचा पुढे आयुष्यभर त्रास होऊ शकतो. कोणतीही गोष्ट मिळाली की त्याचा आनंद सगळ्यांनाच होतो, पण इतरांना काही देण्यातही आनंद असतो हे मुलांना दाखवून द्यावे. उदाहरणार्थ, घरात 4-5 मुले जमली तर मुलांच्या हातून प्रत्येकाच्या हातावर थोडासा खाऊ देणे किंवा वाढदिवसाच्या दिवशी शाळेतल्या व शेजारपाजारांच्या मुलांना छोटीशी भेट देणे अशा छोट्या छोट्या गोष्टीतून लहान मुलांना शेअरिंगची सवय लावावी. आजकाल मुलांना खूप लहान वयातच शाळेत घातले जाते. 2.5-3 वर्षाच्या मुलांना शाळेत घालण्याचे प्रयोजन समवयस्क मुलांसोबत खेळणे, हसत खेळत थोड्याफार कविता, गोष्टी ऐकणे असेच असायला हवे. हे पाठ व्हायला हवे, घरून हे करून आणा वगैरे ताण मुलांना यायला नको. तसेच शाळेतूनही शिक्षकांच्या किंवा इतर मुलांच्या वागणुकीचा, बोलण्याचा ताण मुलांवर येणार नाही याकडे लक्ष ठेवायला हवे. आजकाल मुलाला शिक्षा किंवा सक्ती करण्याबाबत सर्वत्र विरोधांचा सूर दिसतो. पण मूल चुकीचे वागत असल्यास त्याला समज देणे काही चुकीचे नाही. उलट यामुळे लहान वयात चांगले वळण लावले, शिस्त अंगी बाणवली गेली तर त्याचा फायदा पुढे आयुष्यभर होतो. आजकाल मुलांमध्ये TV वगैरे माध्यमामुळे हिंसक प्रवृत्ती वाढताना दिसते. मुलांच्या वागण्यात अशी हिंसक प्रवृत्ती आढळल्यास कौशल्याने मुलांची समजूत काढावी. मुलांना हॅरी पॉटर, पोकेमॉन वगैरे हिंसक काल्पनिक गोष्टी दाखवण्यापेक्षा किंवा हिंसक वृत्ती वाढवणाऱ्या व्हिडिओ गेमची सवय लावण्यापेक्षा प्रबोधन करणाऱ्या पंचतंत्र, रामकृष्ण, हनुमान सारख्या पुरातन कथा, परिकथा सांगाव्यात व दाखवाव्यात.
एकसारखा TV बघितल्याने डोळ्यांवर परिणाम होतो हे तर सर्वज्ञात आहेच. शिवाय एकसारखे बसून राहण्याची सवय लागल्याने मूल आळशी होण्याची शक्यताही वाढते. धन्यवाद.